भुसावळ नगरपालिकेने साडेपाच कोटी खर्च करून देखील एक दिवसाने कमी झाले नाही पाण्याचे रोटेशन भुसावळ नगरपालिकेने शहरातील जलशुद्धीकरण केंद्रातील दहा व बारा एम एल डी यंत्रणेचे साडेपाच कोटी रुपये खर्च करून पुनरुज्जीवन केले मात्र यानंतर पाणीपुरवठ्याचे रोटेशन एक दिवसाने सुद्धा कमी झाले नाही त्यामुळे एकीकडे तापी नदी दुथडी वाहत असताना शहरात उन्हाळाप्रमाणेच नऊ ते दहा दिवसाड पाणी मिळत आहे नगरपालिकेच्या यंत्रणेमुळे पावसाळ्यात सुद्धा दूषित व होतो हे प्रकार थांबवण्यासाठी या यंत्रणेचे पुनरुज्जीवन करण्यात आले बारा एम एल डी व दहा एम एल डीच्या यंत्रणा कार्यान्वित झाल्यानंतर किमान दोन दिवस पाणी पुरवठ्याचे रोटेशन कमी होईल असा दावा होता पण हा अंदाज सपशेल चुकीचा ठरला पालिका शुद्धीकरण केंद्रात पाण्यावर प्रक्रिया केली जाते तापी नदीतून उचल केलेल्या रॉ वॉटरवर प्रक्रिया करण्यासाठी अॅलमचा वापर केला जातो सध्या तापी नदीत गाळाचे प्रमाण वाढल्याने आठ तासाच्या एका शिफ्ट मध्ये दोनशे पन्नास किलो असे चोवीस तासात सातशे पन्नास किलो अॅलमचा वापर केला जातो उन्हाळ्याच्या तुलनेत हा वापर दहा पटीने वाढला आहे आगामी काळात तापीला पूर आल्यास वापर वाढून चोवीस तासाला एक हजार किलो पर्यंत पोहोचेल उन्हाळ्यात शहरात रोटेशन पुरवठा झालाच नाही सध्या रोटेशन वेळेवर असले तरी त्यात किमान एक ते दोन दिवस कमी करणे आवश्यक आहे काही भागांमध्ये पाच तासांपेक्षा अधिक वेळ पाणी पुरवठा केला जातो यात पाण्याची नासाडी होते तर काही भागात अर्धा तास देखील पाणी मिळत नाही यामुळे पाणी वितरणात समानता आणून रोटेशन कमी करता येईल पालिकेच्या जल शुद्धीकरण केंद्रातून शहरात शुद्ध पाणी पुरवठा होत आहे काही ठिकाणी गळतीमुळे दूषित पाणी मिळत असेल तर तत्काळ दुरुस्ती करून घेतली जाईल आगामी काळात रोटेशन कमी करण्याचे प्रयत्न आहेत असे मुख्य अधिकारी राजेंद्र पातले यांनी एम एच नाईन न्यूज ची बोलताना सांगितले बघत राहा एम एच एकोणावीस न्यूज मुख्य संपादक श्रीकांत वानखेडे सोबत ब्युरोची जोहेब सय्यद जळगाव जिल्हा महाराष्ट्र